दारव्हा येथे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप, तालुक्यातील 2500 नोंदणीकृत कामगारांना लाभ. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या वतीने शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या योजना राबवण्यात येतात. या योजनांचा कामगारांनी लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले होते. त्या अनुषंगाने आज पालकमंत्री राठोड यांच्या संकल्पनेतून दारव्हा तालुक्यातील 2500 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात सरकारी कामगार अधिकारी राहुल काळे, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोड, माजी जिल्हा प्रमुख पराग पिंगळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ कालिंदाताई पवार, तालुका प्रमुख मनोज सिंगी, शहर प्रमुख राज दुधे, माजी सभापती सुनीता राऊत, संगीताताई इंगोले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुभाष राठोड, माजी नगराध्यक्ष बबनराव इरवे, उपसभापती नामदेव जाधव, तांडा सुधार वस्ती योजना अध्यक्ष नेमीचंद जाधव आदी उपस्थित होते. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळीच्या वतीने नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांमध्ये पूर्वी कामगारांना बांधकामांसाठी उपयुक्त पेटीचे वाटप करण्यात येत होते. या पेटीचा फारसा उपयोग होत नसल्याने नुकतीच गृहोपयोगी साहित्य वाटपाची योजना सुरू करण्यात आली. या साहित्याच्या संचात 17 प्रकारच्या 30 साहित्यांचा समावेश आहे. या वस्तू उत्तम दर्जाच्या व उपयुक्त अशा आहेत असे आपल्या भाषणातून पराग पिंगळे यांनी सांगितले. अनेक कामगारांनी नोंदणी केली, परंतु नंतर नोंदणीचे नूतनीकरण केले नसल्याने त्यांना मंडळाच्या योजनांचा लाभ घेता येत नाही. अनेक कामगारांची नोंदणी देखील झाली नाही. नूतनीकरण व नोंदणी व नवीन नोंदणीची विशेष सुविधा दारव्हा येथे उपलब्ध करून देणार आहोत. कामगारांना आता ऑनलाईन पद्धतीने थेट लाभ दिला जातो, त्यामुळे लाभ मिळवून देण्याचे आमिष दाखवणाऱ्यांपासून सावध राहावे असे सुद्धा मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरकारी कामगार अधिकारी राहुल काळे यांनी केले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वतीने कामगारांसाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांची माहिती त्यांनी दिली. माहीजवळ परिषद अध्यक्षा कालिंदाताई पवार, माजी जिल्हा प्रमुख पराग पिंगळे, माजी सभापती श्रीधर मोहोड यांनी देखील आपले मनोगत याप्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमास तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, भाविसे, लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक तथा समस्त शिवसैनिकांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक किशोर राठोड यांनी केले.